सावंतवाडी शहरातील पाणीपुरवठा योजनेतून होणाऱ्या पाणीपुरवठ्यामध्ये पुन्हा एकदा किडे आढळल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्याधिकारी सावंतवाडी नगरपालिका यांच्याकडे तक्रार केली असून यापूर्वीच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. गेल्या दोन महिन्यांपासून हा प्रकार सुरू असून पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला बरेगार यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली होती. तेव्हा नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन पाण्याचे नमुने घेतले होते. मात्र त्यानंतर या नमुन्यांवर कोणती कारवाई झाली किंवा त्यांच्या तक्रारीचं पुढे काय झालं याबाबत कोणतीही माहिती त्यांना देण्यात आली नाही. सकाळी पुन्हा नळातून येणाऱ्या पाण्यात किडे वळवळताना आढळले. नागरिकांच्या आरोग्यासाठी ही बाब अत्यंत गंभीर असून या संदर्भात बरेगार यांनी पुन्हा एकदा मुख्याधिकाऱ्यांना ईमेलद्वारे तक्रार केली आहे. त्यांनी सोबत किड्यांचा व्हिडिओ आणि फोटो देखील पाठवला आहे. नगरपालिकेनं या गंभीर प्रश्नाकडे तातडीनं लक्ष देऊन जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जयंत बरेगार यांनी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.